नमस्कार, Maharashtra Newsमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. महाराष्ट्र पोलीस भरती 2024 मैदानी कट ऑफ आपण पाहणार आहोत. रायगड डिस्ट्रिक्टचा आपण कट ऑफ पाहणार आहोत. बघा, ओपन मेल 42 ते 46पर्यंत जाऊ शकतो, ओपन फिमेल 34 ते 38, OBC female 32 ते 34, OBC male 42 ते 44, VGT male 32 ते 36, VGDT female 25 ते 27, NTB male 38 ते 40, NTB female 27 ते 29, NTC male 36 ते 38, NTC female 28 ते 30, SC male 34 ते 36, SC female 25 ते 27, ST male 30 ते 32, ST female 25 ते 27. सर्वात कमी लागणारा या कास्टचाच कट ऑफ आहे तो म्हणजे ST. तरी समांतर आरक्षणानुसार अजून कट ऑफ लिस्ट खाली येण्याची चान्सेस आहेत. आपण समांतर आरक्षणावर तुम्हाला व्हिडिओ पाहिजे असेल तर तसं कमेंटमध्ये तुम्ही सांगा, आपण त्याच्यावरही व्हिडिओ बनवूया. चला धन्यवाद. व्हिडिओ कसा वाटला तो सांगा नक्कीच, आणि चॅनलला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. चला धन्यवाद.